बदलापूर इथे घडलेल्या घटनेनंतर आता प्रशासन सतर्क झालंय. शाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यासाठी शासन आदेश देण्यात आलेत. शासनाच्या आदेशामुळे आता शिक्षण संस्था चालक आक्रमक झाले. सीसीटीव्ही बसवण्यासाठी सरकारने निधी देण्याची मागणी, प्रत्येक शाळेमध्ये महिला शिपाई नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. चिमुकल्यांवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना आणि शाळांमध्ये होत असणारी घटना, काही दिवसांपूर्वीच घडलेली बदलापूरची घटना, या पार्श्वभूमीवर आता सर्व शाळांना सीसीटीव्ही बसवण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान आता सीसीटीव्ही बसवण्यासाठी निधी द्या अशी मागणी या सर्व संस्था चालकांनी केलेली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहुयात.
मात्र या घटनेमुळे सर्वच शाळांमध्ये CCTV बसवण्यात यावे असं शासनाने या ठिकाणी सांगितलं आहे. मात्र त्यासाठी जे लागणारं अनुदान आहे हेही शासनाने द्यावे, यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माजी केंद्रीय मंत्री विजय पाटील यांनी म्हटलेलं आहे. आमच्यासोबत विजय पाटील आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगणार, या ठिकाणी तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली होती, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शासनाने अनुदान द्यावं असं तुम्ही म्हटलेलं आहे, काय नेमकं सांगा?
शासनाने अनुदान द्यावं याचं कारण असं आहे की वेतनेतर अनुदान हे देय असतं, रिएम्बर्समेंट आहे. आम्ही जो खर्च करतो त्याचं रिएम्बर्समेंट आहे. शासनाने शिक्षणावरचा खर्च वाढवला पाहिजे. कोठारी कमिशनने 6% सांगितलं, आम्ही 4% सुद्धा करत नाही. दिल्लीचे आपवाले 27% खर्च करतात शिक्षणावर. महाराष्ट्र का मागे आहे? आणि अशा पार्श्वभूमीवर दुसऱ्या बाजूला कोर्टाने निर्देश दिले आहेत की संस्थांना 12% वेतनाचं अनुदान द्यावं. 5 वर्षापूर्वीपासून आलेला आहे निर्णय, अवमान याचिका दाखल आहे. तुम्ही 5% वर जात नाही, मात्र फरमान काढून मोकळे होतात. 12वीच्या परीक्षांसाठी जनरेटर बसवा, CCTV कॅमेरे ताबडतोब बसवा. पहिली गोष्ट, ताबडतोब बसवायला एकदम शक्य होणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही एवढे CCTV कॅमेरे अवेलेबल आहेत किंवा एवढे लोक अवेलेबल आहेत असं नाही. आम्ही तो प्रयत्न करणार आहोत, CCTV कॅमेरे बसवायचेच आहेत, पण त्याच्यासाठी इलेक्ट्रिकचा वर्षाचा खर्च आम्ही करायला तयार आहोत, पण तुम्ही प्राथमिक खर्च द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे शासनाला, शिक्षण विभागाला. त्याचबरोबर फक्त CCTV कॅमेरे बसवून 100% संरक्षण मिळेल असं नाही. बुरखे लावून, पडदे लावून, रुमाल लावून सुद्धा कुकर्म करणारे लोक आहेत, रस्त्यावर आहेत, घरात आहेत, नातेवाईक आहेत, बाहेर आहेत. हा प्रकार आता वाढला आहे, कारण मीडियावर असलेले.